वर्ष होतं एकोणीसशे सदुसष्ट आणि दिवस होता बोस्टनमधील मॅरेथॉन स्पर्धेचा. सर्व स्पर्धक धावण्यासाठी तयार होते, पण एक ऐतिहासिक घटना त्या दिवशी घडणार होती. ती घटना म्हणजे तोपर्यंत फक्त पुरुषांसाठी असलेल्या या स्पर्धेत पहिल्यांदाच एक महिला स्पर्धक धावणार होती, ती म्हणजे catherineswitzer. एका स्त्रीने या स्पर्धेत धावू नये म्हणून अनेक प्रयत्न झाले. धावताना सुद्धा तिला लोकांनी अडवण्याचे प्रयत्न केले आणि तरीही ती धावली. पण तिने उचललेल्या एका पावलामुळे क्रांती घडली. हे सांगण्याचं कारण काय, तर काळ कोणताही असला तरी जगातील अनेक लोकांना बेसिक हक्कांसाठी सुद्धा लढा द्यावा लागला आहे आणि तोच द्यावा लागू नये म्हणून जर कुठला करार जगाने स्वीकारला असेल तर तो म्हणजे मानवी हक्क करार. मानवी हक्क या शब्दातच त्याचा अर्थ आहे. कोणताही व्यक्ती जन्माला आल्यानंतर त्याला काही अधिकार मिळालेले असतात. जगण्याचा अधिकार, व्यक्त होण्याचा अधिकार, समानतेचा आणि न्यायाचा अधिकार, हे आणि असे अनेक अधिकार त्यामध्ये येतात. आणि ते जन्म ठिकाण, वंश, लिंग, राष्ट्रीयत्व, भाषा, धर्म असा कुठलाच भेद न ठेवता जगभरातील सर्वांना एक समान लागू होतात. पण आहेत काय हे मानवी अधिकार, मानवी हक्क संघटना? जर तुम्ही बातम्या बघत असाल तर अधूनमधून हे शब्द तुमच्या कानावर पडत असतीलच. यांच्या मानवी हक्कांचं काय, त्यांच्या मानवी हक्कांचं काय, अशी ओरड तुमच्या कानावर पडत असेल. पण असतात काय हे मानवी हक्क, याचे फायदे तोटे काय, हेच आज मी तुम्हाला सोपं करून सांगणार आहे. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली युनायटेड नेशन्सच्या सभेमध्ये एका कराराअंतर्गत जगातील सर्व देशांनी हे अधिकार मान्य केले आणि ती तारीख होती दहा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस. पण मुळात जर हे हक्क जन्मतः प्रत्येकाला मिळाले आहेत तर मग त्यासाठी विशेष कायदा आणि तोही जागतिक पातळीवर करण्याची गरज का पडली? एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला हा कायदा होण्यापूर्वी जगाने दोन महायुद्ध पाहिली होती. पहिल्या महायुद्धात जगभरात एक ते दोन कोटी आणि दुसऱ्या महायुद्धात सात ते आठ कोटी लोकांचा मृत्यू झाला होता. या दोन महायुद्धांमध्ये जितका नरसंहार झाला त्यात हिटलरने केलेली वंशहत्या असेल किंवा युद्धकाळात सर्व देशांनी केलेल्या कारवाया, अमेरिकेने टाकलेले अणुबॉम्ब, या प्रत्येक वेळी नुकसान झालं ते माणसाचंच. आणि म्हणून हे कायदे अस्तित्वात आले. जर जगातील कुठल्याही व्यक्तीवर कुठल्याही देशात अन्याय होत असेल तर त्याला एक संरक्षण असावं, हा या मानवी हक्कांचा उद्देश आहे. मानवी हक्कांसाठी जगभरात जे जे लढे दिले गेले त्यातील काही उदाहरणं म्हणजे साऊथ आफ्रिकेतील नेल्सन मंडेला यांनी वर्णद्वेषाविरुद्ध उभी केलेली चळवळ आणि त्यातून कृष्णवर्णीय लोकांना मिळालेले हक्क, आयर्लंड देशामध्ये अबॉर्शन हे लीगल केलं जावं या संदर्भात कायदा करण्यासाठी दिलेला लढा, किंवा मलाला युसुफझाई हिने पाकिस्तानमध्ये मुलींना शिक्षण मिळावं म्हणून सुरू केलेलं आंदोलन, त्या दरम्यान तिच्यावर झालेला गोळीबार आणि त्यातून सावरल्यानंतर जगभरात मुलींना शिक्षणाचा अधिकार मिळावा म्हणून तिने उभी केलेली चळवळ. पण हे हक्क काही ठिकाणी चुकीच्या कारणासाठी देखील वापरले जातात. अशा वेळी मग या कायद्यांबाबत प्रश्न निर्माण केले जातात. खरंच हे कायदे गरजेचे आहेत का, असा प्रश्न देखील उपस्थित केला जातो. तुम्हाला काय वाटतं, मानवी हक्कांचं सुरक्षा कवच कितपत गरजेचं आहे आणि कोणत्या परिस्थितीमध्ये ते गरजेचं आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी jabari khabari आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या व्हिडिओ तुम्ही इंस्टाग्राम आणि फेसबुक या दोन्ही ठिकाणी पाहू शकता, त्यासाठी आम्हाला नक्की फॉलो करा. धन्यवाद.